नमस्कार, अ, सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपलं सर स्वागत. मी श्यामचंद्रराव सोनटक्के, राहणार लोहारा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. या ठिकाणी आपण अ, रब्बी हंगामामध्ये अ, पिवळी ज्वारी, या पिवळी ज्वारीची पेरणी केली होती. ही घटकंसाची ज्वारी, त्याला आपण कसल्याच प्रकारचं रासायनिक खत किंवा कुठली पेस्टिसाईडची फवारणी केलेली नाही. त्याला आपण फक्त जीवामृत, गोकृपामृत याचीच आपण अ, फवारणी केलेली आहे आणि खाली अ, जमिनीतून पाण्यावाटी सुद्धा याला दिलेला आहे. या पिवळ्या ज्वारीचं वैशिष्ट्य म्हणजे हे शुगरसाठी एकदम लाभदायक आहे आणि कावीळ कावीळच्या पेशंटसाठी सुद्धा एक औषधीय म्हणून ही पिवळी ज्वारी आहे. ही पिवळी ज्वारी आपल्या आहारामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी आपण या पिवळ्या ज्वारीची रास करत आहोत. ही विषमुक्त पिवळी ज्वारी आहे, हे आपण पाहू शकता. या ठिकाणी आमचे बबलू ड्रायव्हर या ठिकाणी रास करत आहेत. ही आमच्या कृष्णा बिरादारची मशीन आहे. या पिवळ्या ज्वारीचा ढीग आहे हा. या ठिकाणी राशीचं काम चालू आहे. अ, पिवळी ज्वारी आपल्या आरोग्यासाठी एकदम जुनी व्हरायटी आहे, एकदम लाभदायक आहे आपल्या आरोग्याला. आपण जर अ, ही पिवळी ज्वारी सतत जर आपल्या आहारामध्ये वापर केला तर कावीळ, अ, शुगर याच्यापासून आपण या रो आजारापासून आपण दूर राहू शकतो. अ, या ठिकाणी अ, ज्यांना कुणाला ही पिवळी ज्वारी पाहिजे असेल अ, त्याने संपर्क करावा. अ, माझा संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव एकवीस छत्तीस नव्याण्णव चौदा अठ्ठ्याऐंशी तीस साठ सतरा पंचवीस. विषमुक्त खा, निरोगी राहा. अ, आहाराचे औषध आहे. या ठिकाणी आपण या ज्वारीला शॉर्टिंग करून पन्नास पन्नास किलोची पॅकिंग करणार आहोत.
थांबा थांबा थांबा.